C MARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड नगरपंचायतीच्या हद्दीतील चंदगड इथं सन दोन हजार नऊ साली शासनमान्य झालेल्या क्रीडा संकुलाचं काम तब्बल सोळा वर्ष उलटूनही अपूर्ण अवस्थेत असल्याचा गंभीर व चिंताजनक प्रकार समोर आलाय. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक तसेच शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक समितीचे सभापती बाळासाहेब हळदणकर यांनी तहसीलदार चंदगड यांच्याकडे लेखी तक्रार अर्ज सादर करून सदर प्रकरणाची सखोल व निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी केली. सन दोन हजार नऊ मध्ये चंदगड नगरपंचायतीच्या हद्दीतील या क्रीडा संकुलाला शासनाची अधिकृत मंजुरी मिळालेली होती. मंजुरीनंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. मात्र आज सन दोन हजार सव्वीस उजाडलं तरी क्रीडा संकुल पूर्णत्वास गेलं नाही. या कामाचा ठेका धनसंपदा गडहिंग्लज, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या ठेकेदार कंपनीला देण्यात आला होता. मात्र ठेकेदाराकडून अत्यंत निष्काळजीपणा, कामाबाबत उदासीनता, जबाबदारीचा अभाव दिसून येतोय. परिणामी हे काम दीर्घकाळापासून अर्धवट अवस्थेत बंद पडले. या पूर्ण क्रीडा संकुलनाचा सर्वाधिक फटका चंदगडसारख्या दुर्गम व डोंगराळ भागातील होतकरू खेळाडूंना बसतोय. आवश्यक क्रीडा सुविधा उपलब्ध नसल्यामुळं अनेक गुणवान खेळाडूंना राज्य व राष्ट्रीय पातळीवर आपली गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी मिळू शकली नाही. ही बाब केवळ एका प्रकल्पापुरती मर्यादित नाही, संपूर्ण तालुक्याच्या क्रीडा विकासावर दीर्घकालीन परिणाम करणारी असल्याचं मत नागरिकांमधून व्यक्त होत आहे. विशेष बाब म्हणजे ज्या जागेवर क्रीडा संकुलन प्रस्तावित होतं ती जागा ग्रामपंचायतीने शासनाला विशेषतः क्रीडा संकुलनासाठी दिलेली होती. या जागेत यापूर्वी काजू पिकाची झाडं होती, ज्यातून दरवर्षी एक ते सव्वा लाख रुपयांपर्यंत उत्पन्न मिळत होतं. मात्र क्रीडा संकुलनाच्या नावाखाली झाडं तोडण्यात आली. आजपर्यंत ना क्रीडा संकुलन पूर्ण झालं ना काजू उत्पादनाच्या नुकसानीचा मोबदला देण्यात आला, अशी गंभीर बाब तक्रारीत नमूद करण्यात आली. त्यामुळे सार्वजनिक निधीसह स्थानिक उत्पन्नाचे मोठ्या प्रमाणावर अपव्यय झाल्याचा आरोप होतो. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, वारंवार दुर्लक्ष करणाऱ्या सदर कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात यावं, अशी ठाम मागणी बाळासाहेब हळदणकर यांनी केली. यासोबतच अर्धवट पडलेले क्रीडा संकुलन शासनानं तात्काळ पूर्ण करून चंदगडमधील खेळाडूंना न्याय द्यावा, अशी आग्रही मागणी त्यांनी के प्रशासनाकडे केली. या प्रकरणाची माहिती जिल्हाधिकारी कोल्हापूर, उपविभागीय अधिकारी गडहिंग्लज विभाग यांनाही देण्यात आली. आता या तक्रारीवर प्रशासनाकडून कोणती कारवाई केली जाते याकडे संपूर्ण चंदगड तालुक्याचं लक्ष लागलंय. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
नमस्कार. चंदगडमध्ये क्रीडा संकुलन दोन हजार नऊला म ते नऊ ते दहाला मंजुरी मिळाली, परंतु ह्याचं टेंडर हे दोन हजार नऊमध्ये झालं आणि काम चालू झाल्यापासून ते आज दोन हजार सव्वीस चालू आहे आणि आज इथली अशी परिस्थिती वाईट आहे की कित्येक खेळाडू तयार झाले असते तर आज ही इमारत अर्धवट पडलेली आहे. आज टेंडर हे धनसंपदा कंपनी जे आहे त्यांना देण्यात आलं होतं, त्यांचं पोर्ट कॉन्ट्रॅक्टर आहेत, परंतु आज कितीतरी खेळाडू तयार झाले असते. आज तालुक्याचा विषय घेतला तर आपल्या इथे क्रीडा संकुलन नाही आहे, जागा नाही आहेत आणि एखादी कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी ही इमारत मंजूर केली होती, परंतु आज अर्धवट का काम टाकून जी कंपनीला दिलेलं आहे त्या कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं आणि काम जे अपुरं आहे पूर्ण करून घ्यावं शासनाने, हे आम्ही त्यांना ते विनंती केलेली आहे आणि त्यांना आज तहसीलदार साहेबांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. बंद.